बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडल्यानं त्यांना भाजप द्वेषाची कावीळ झाला असल्याची टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. नरेंद्र मोदी हे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त होणार असल्याचा दावा राऊत यांनी केला होता. त्याला आता बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलंय. नरेंद्र मोदी हे कधी निवृत्त होणार हे सकाळचा भोंगा नाही तर देश ठरवणार असल्याचंही बावनकुळे यांनी म्हटलंय. या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी संजय राऊत यांनी केलेल्या टीकेवर पलटवार केलाय. बावनकुळे यांनी एका पोस्टच्या माध्यमातून राऊत यांचा दावा खोडून काढलाय. त्यासाठी त्यांनी अटल बिहारी वाजपेयी, मोरारजी देसाई आणि मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळाचा देखील दाखला दिलाय. उबाठाचे नेते संजय राऊत यांचं विधान ही केवळ राजकीय स्टंटबाजी आहे. पंच्याहत्तर वर्ष वयानंतर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी राजकारण सोडावं असा कोणताही नियम नाही किंवा असा कुठलाही निर्णय झालेला नाही. भाजपच्या कोणत्याही अधिकृत धोरणातही असं म्हटलेलं नाही. भारतीय संविधानातही असा कोणताही ठराव किंवा नियम नाही. भाजपचे नेते आदरणीय अटल बिहारी वाजपेयी वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षापर्यंत पंतप्रधान होते, तर मोरारजी देसाई त्र्याऐंशी वर्ष आणि डॉक्टर मनमोहन सिंग तर वयाच्या एक्क्याऐंशी वर्षापर्यंत पंतप्रधान होते. पण मानसिक संतुलन बिघडल्यानं भाजप द्वेषाची कावीळ झालेल्या राऊतांना हे आठवणार नाही. भारतीय लोकशाहीत पंतप्रधानांनी कधी निवृत्त व्हायचं हे संजय राऊत यांच्यासारख्या सकाळच्या भोंग्यावर ठरत नाही, तर निवडणुकीतील जनादेशावर आणि लोकांच्या आशीर्वादावर ठरतं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा कार्यकाळ या देशातील जनता ठरवते. संजय राऊत किंवा विरोधकांना तो अधिकार नाही. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत करण्याचा संकल्प पंतप्रधान मोदीजींनी केलाय. हा संकल्प त्यांच्याच नेतृत्वात पूर्ण केला जाईल.
गुढीपाडव्याच्या मेळाव्यात बोलताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं होतं. तसेच यावेळी पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी मराठी भाषेचा मुद्दा पुढे केला असून मनसेच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काही आदेशही दिले आहेत. एक एप्रिलपासून महाराष्ट्रातील प्रत्येक बँकेत, आस्थापनांमध्ये मराठी भाषा वापरली जाते का ते बघण्याचे आदेश राज ठाकरे यांनी दिले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिलेल्या या आदेशाचं पालन मनसे सैनिक आजपासून करताना दिसत आहेत. ठाण्यात मनसे कार्यकर्त्यांनी बँकेवर धडक मारली. तसेच यावेळी बँकेतील सर्व व्यवहार मराठी भाषेत असणं अनिवार्य करावं अशी मागणी देखील यावेळी मनसे सैनिकांनी केली आहे. मनसे नेते अविनाश जाधव, ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी बँकेला निवेदन दिलं आहे. तसेच यावेळी इंग्रजी आणि हिंदी भाषेतील फलक देखील कार्यकर्त्यांनी उतरवले आहेत. यावेळी येथील बँकेत मराठी भाषा नसल्याचं निदर्शनास आलं. आता हात जोडून येतो, नंतर हात सोडून येणार, मराठी दिसली नाही तर मनसे स्टाईल दाखवणार असा इशारा देखील यावेळी बँक मॅनेजरला देण्यात आला. राज ठाकरे यांच्या आदेशानंतर मनसे सैनिक चांगलेच पेटून उठल्याचं दिसून येत आहे.
मराठीत कारभार झाला नाही तर सर्व बॅनर्स बँकेत आम्ही स्वखर्चाने लावणार. मराठी व्यवहार झाला नाही तर आणि बॅनर जर लावला नाही तर फुकट मार खाल. मराठी माणसाचा तसेच मराठीचा अपमान होत असेल तर आमचे लाथ आणि हात दोन्ही गोष्टी पडतील, असा इशाराच मनसे सैनिकांनी दिला आहे. दरम्यान पुण्यातील लक्ष्मी रस्त्यावर हुजूरपागा नुमवी शाळेजवळ वाहतुकीचे नियम कळावेत म्हणून अनेक ठिकाणी वाहतूक शाखेकडून फलक लावले आहेत, परंतु ही सर्व फलक इंग्रजी भाषेत असल्याचं दिसून आलं आहे. महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे याचा वाहतूक शाखेला विसर पडला आहे का? याचा वाहतूक शाखेला विसर पडला आहे. याच्या निषेधार्थ मनसेतर्फे निषेध करण्यात येणार असून इंग्रजी फलकावर मराठी फलक लावण्यात येणार आहेत.
इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेल्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी आहे. मात्र त्याआधीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी कोरटकर प्रकरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. कोरटकर फरार असताना त्याला कोण सरकारी व्यक्ती भेटला हे जाहीर करण्याची हिंमत सरकारमध्ये आहे का, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याप्रकरणी आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक विधान केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरला अटक करण्यात आली आहे. दरम्यान पाच दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर आता कोल्हापूर कोर्टानं प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. त्यानंतर कोरटकरच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलाय. त्यावर आज न्यायालयात सुनावणी सुरू आहे. मात्र त्याचवेळी आमदार रोहित पवार यांनी कोरटकर प्रकरणावरून अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. या संदर्भात आमदार रोहित पवार यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की तेलंगणामध्ये पसार होण्यापूर्वी चिल्लर कोरटकर हा चंद्रपूर पोलीस मुख्यालयासमोरील सिद्धार्थ हॉटेलमध्ये मुक्कामी थांबला होता. त्या दरम्यान त्याला अनेक मोठ्या सरकारी व्यक्ती भेटल्याची माहिती आहे. कोरटकरला कोण कोण भेटलं, कुणी कोणाचा काय निरोप दिला हे जाहीर करण्याची सरकारमध्ये हिंमत आहे का? असल्यास सीसीटीव्ही फुटेज तपासून डिटेल्स जाहीर करावेत.
राज्यातील महायुती सरकारने राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळ एन सी डी सीकडून राज्याच्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांशी संबंधित दोन सहकारी साखर कारखान्यांना चारशे छत्तीस कोटी रुपयांच्या कर्जाचा बोजा कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्याच्या दायित्वावर भर पडेल, कारण राज्य आधीच नऊ पॉईंट तीन लाख कोटी रुपयांच्या सर्वाधिक कर्जाचा सामना करत आहे. एन सी डी सीकडून कर्ज घेण्यासाठी राज्याची हमी आवश्यक आहे. कर्ज परत करण्याचा निर्णय राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ उपसमितीने घेतला आहे. यासंबंधी अठरा फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत उपसमितीने जलसंपदा मंत्री यांच्याशी संबंधित अहिल्यानगर येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याला दोनशे शहाण्णव कोटी रुपयांचे मार्जिन मनी कर्ज परत करण्याचा निर्णय घेतला असल्याचा दावा टाइम्स ऑफ इंडियाने केला आहे. तर वीस मार्च रोजी झालेल्या दुसऱ्या बैठकीत एन सी डी सीकडून एकशे चाळीस कोटी रुपयांचे मार्जिन मनी कर्ज सोलापूरच्या करमाळा तालुक्यातील मकाई सहकारी साखर कारखान्याला देण्याची शिफारस करण्यात आली आहे. हा कारखाना माजी मंत्री दिगंबर बागल यांच्या कन्या आणि भाजप नेत्या रश्मी बागल यांच्याशी संबंधित आहे.
दोन्ही कर्ज हे आठ वर्षांच्या कालावधीसाठी असतील आणि दोन वर्षांच्या मोरेटोरियमसह असतील. याशिवाय राज्य सरकारने लातूरच्या किल्लारी तालुक्यातील शेतकरी सहकारी साखर कारखान्याला जवळजवळ अठरा कोटी रुपयांचे भागभांडवल देण्याचा निर्णय घेतला आहे, जो भाजप आमदार अभिमन्यू पवार यांच्याशी संबंधित आहे. कारखान्याची गाळप क्षमता दुप्पट करण्यास मदत करणे हा या मागचा उद्देश आहे. सहकारी साखर कारखाने ग्रामीण अर्थव्यवस्थेशी आणि शेतकऱ्यांशी जवळून जोडलेले आहेत, म्हणूनच ते राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे आहेत. तथापि गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर झालेल्या मोठ्या प्रमाणात सवलतींमुळे राज्य कर्जाच्या ओझ्याखाली गेल्याने राज्याची आर्थिक स्थिती चिंतेचा विषय बनली आहे. राज्याला त्याच्या इतिहासातील सर्वाधिक कर्जाचा अंदाज आहे आणि दोन हजार पंचवीस सव्वीस साठी अंदाजे पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचा महसूल तूट उत्पन्न आणि खर्चातील तफावत आहे.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. अद्यापही यातील कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. तसंच या प्रकरणी पोलीस तपास करत असून अनेक खळबळजनक खुलासे होत आहेत. या सगळ्यात अभिनेते सयाजी शिंदे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. मला देशमुख कुटुंबाची काळजी होती म्हणून भेट घेतली. तसंच देशमुख कुटुंबाला लवकरात लवकर न्याय द्यावा अशी मागणी देखील सयाजी शिंदे यांनी केली आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर अभिनेते सयाजी शिंदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना सयाजी शिंदे म्हणाले, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आपण नेहमीच चांगल्या माणसांसोबत असलं पाहिजे. मला प्रत्यक्ष भेटून बोलायचं होतं, त्यामुळे भेटलो, बोललो. न्यायाच्या गोष्टी होत राहतीलच, व्हायलाच पाहिजेत, लवकर होतील अशी अपेक्षा ठेवू. पण त्या पलीकडे आम्ही विचार करत होतो की संतोषचा चांगुलपणा कसा टिकवायचा. संतोष राहील आमच्यासोबत, सर्वांसोबत. पुढे बोलताना सयाजी शिंदे म्हणाले, एक माणूस एकदा मरतो, पण हा आत्मा असा आहे की जो रोज रोज मारला जातोय, तो रोज कसा जिवंत राहील याचा विचार आम्ही करत आहोत. गोष्टी परत परत काढल्या तर त्यांचा त्रास होतो. यावेळी सयाजी शिंदे यांनी देशमुख कुटुंबियांचं सांत्वन केलं. तसंच धनंजय देशमुख यांना त्यांच्या न्यायाच्या लढ्यात धीर देण्याचं देखील काम केलं. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तपास पोलीस करत असून अनेक खुलासे होताना दिसत आहेत. तसंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या केल्याची कबुली आरोपी सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार या आरोपींनी दिली आहे. तसंच वाल्मिक कराड देखील बीड जिल्हा कारागृहात असून त्याची देखील चौकशी केली जाते. या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात आहे.
देशात दोन हजार एकोणतीसला कोण पंतप्रधान होईल हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचा पक्षाचा पराभव झाला आहे. दोन हजार एकोणीसला नरेंद्र मोदी हे बहुमताचा आकडा गाठू शकले नाहीत. त्यानंतर गडबड घोटाळे करून त्यांनी विधानसभा जिंकली हे जगाला माहीत आहे, असा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. देशाच्या आणि भाजपच्या राजकारणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काय महत्त्व आहे हे मला देवेंद्र फडणवीस यांना सांगावं लागत असेल तर ते नकली स्वयंसेवक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीवर बोलताना संजय राऊत म्हणाले की स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला आहे, तो नियम त्यांना लागू होत नाही का, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला. त्यांच्या पक्षात पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सत्तेच्या पदावर कोणीही राहू नये हा त्यांचाच नियम आहे. हा नियम लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांच्यासह अनेक नेत्यांना लागू केला गेला. या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील या नियमाला मान्यता दिली होती. त्यामुळे यावर चर्चा करण्यासाठी नरेंद्र मोदी संघाच्या मुख्यालयात गेले होते. आगामी सतरा सप्टेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षे पूर्ण करत आहेत. त्यामुळे त्यांच्या निवृत्तीवर चर्चा करण्यासाठीच ते संघाच्या मुख्यालयात गेले असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. देशाला बाप नाही तर नरेंद्र मोदी हे पंतप्रधान आहेत. ही एक तात्पुरती व्यवस्था असते. राम आणि कृष्ण देखील आले आणि त्यांचे अवतार कार्य संपवल्यावर गेले. तसेच आता नरेंद्र मोदी यांचं देखील अवतार कार्य संपलेलं आहे, त्यांना देखील निघून जावं लागेल. लालकृष्ण अडवाणी देखील जिवंत असताना त्यांना शहाजहानप्रमाणे कोंडून ठेवण्यात आलं होतं. लालकृष्ण अडवाणी यांनीच दोन खासदारांपासून स्वतःच्या पक्षाला सत्तेच्या शिखरापर्यंत भाजपला नेलं आहे. पंतप्रधान पदाचा किंवा राष्ट्रपती पदावर त्यांचा हक्क असताना त्यांना शहाजहानप्रमाणे बंदिस्त करण्यात आलं होतं. मात्र तेव्हा आम्ही ही मोगली संस्कृती आहे का असा प्रश्न विचारला नाही. हे राजकारण आहे, तुम्ही देखील राजकारण केलं असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी अमेरिकेच्या आयात शुल्क निर्णयांचा भारतीय शेतकऱ्यांवर, विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर होणाऱ्या संभाव्य परिणामांबद्दल चिंता व्यक्त केली आहे. जर अमेरिकेनं परस्पर शुल्क लादलं तर भारतीय शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागेल, असा इशारा त्यांनी दिलाय. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील मंत्री अमेरिकेतील सरकारसमोर लोटांगण घालत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केलाय. या चर्चेमध्ये केवळ वाणिज्य मंत्रीच सहभागी होत आहेत, त्यांच्यासोबत कृषी, उद्योग आणि इतर मंत्र्यांना देखील सहभागी करून घेण्याचं आवाहन चव्हाण यांनी केलंय. महत्त्वाचं म्हणजे भारतानं आधीच आयात शुल्कात काही सवलती दिल्या आहेत. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये भारतानं बदाम, सफरचंद, हरभरा, मसूर आणि अक्रोड यासह अनेक अमेरिकन उत्पादनावरील शुल्क उठवलंय. या निर्णयामुळे अमेरिकन कृषी उत्पादक आणि उत्पादकांना फायदा होण्याची अपेक्षा आहे. दोन हजार चोवीस मध्ये बदामांची निर्यात एक अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. शुल्क काढून टाकण्याचा भारत सरकारनं घेतलेला निर्णय कदाचित अमेरिकेशी व्यापार संबंध सुधारण्यासाठी एक धोरणात्मक पाऊल होता. तथापि चव्हाण यांनी नमूद केल्याप्रमाणे आयात शुल्क आणखी कमी केल्यानं अमेरिकेच्या कृषी आयातीत वाढ होऊ शकते, ज्यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे.
सतीश भोसले उर्फ खोक्या प्रकरणात मला व्हिलन ठरवून माझ्या खुनाचा कट रचण्यात आला होता असा गंभीर आरोप भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी केला आहे. सतीश भोसले हा हरिणाची शिकार करून सुरेश धस यांना पुरवतो असं बिश्नोई समाजाला सांगण्यात आलं होतं. तसेच माझा खून करण्यासाठी या समाजातील काही माणसांना राजस्थानवरून विमानाने मुंबईत आणण्यात आलं होतं. या लोकांना मला मारण्यासाठीच मुंबईत आणला असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला आहे. एका मराठी पोर्टलसह टीव्ही चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत सुरेश धस यांनी हा खळबळजनक दावा केला आहे.
भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरलं होतं. या संपूर्ण प्रकरणात राज्यातील राजकारण चांगलंच तापलं आहे. यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना देखील राजीनामा द्यावा लागला आहे. या सर्व घटनादरम्यान सतीश भोसले उर्फ खोक्या भोसले या सुरेश धस यांच्या कार्यकर्त्यावर अनेक गंभीर आरोप करण्यात आले आहेत. सतीश भोसलेला अटक देखील करण्यात आली. सतीश भोसले हा हरिणाची शिकार करत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या माध्यमातून आपल्याला जीवे मारण्याचा कट रचण्यात आला होता असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या याच्या माध्यमातून सुरेश धस हे हरणाचे मांस खातात असा आरोपही करण्यात आला होता.